भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
मी विचारलं किती लोकांचं आपण हे केलं, त्यांनी मला सांगितलं 500 ते 1000 लोकांपर्यंत आपण या सगळ्या लोकांचा विमा इथे काढायचं हे मी करतोय. म्हटलं वा. म्हणजे 1993 पासून आम्ही सोबत आहोत. माझा पिंटू, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझे सगळे नगरसेवक बांधव, आज या वार्डातले 20 वार्ड क्रमांक 20 चे सगळे माझे बंधू, आई, मित्रांनो, आज हा दिवस फार मोठा दिवस आहे. मी पिंटूला 3 दिवसापासून हॅपी बर्थडे बोलतोय. 3 दिवसापासून त्याला असं वाटतं की मला मला माहीतच नाही का की माझा बर्थडे 18ला आहे. पण कसं आहे की ते मला तो पोस्ट टाकतो, मी त्याला म्हणतो wish you happy birthday dear. कारण की जेव्हा जेव्हा पिंटूनी काम केले, दरवर्षी काही ना काही एक नवीन योजना त्यांनी आणली त्याच्या जीवनामध्ये, म्हणजे याच्या वार्डासाठी. मागे त्यांनी पंढरपूरला गाडी घेऊन गेला होता, त्याच्यामध्ये मला वाटतं 1000 लोक होते. दुसऱ्यांदा काहीतरी 700-800 लोक होते. तिसऱ्यांदा आज म्हणजे विमा खरोखर हे फार काळाची गरज आहे. आज आपण बघतोय माननीय म्हणजे आपले जेवढे आपले भुसावळ तालुक्याचे 28 लोक आज आपल्यामध्ये नाही आहेत आणि ते सगळे भुसावळ तालुक्याचे लोक आहेत. खरोखर फार म्हणजे आज आपण त्यांना श्रद्धांजली दिली, त्यासाठी मी खरोखर म्हणजे जेव्हा आपल्याला आठवण येते, एक तर परिवार संपलेला आहे, त्यांच्या घराला लॉक आहे, पण कुठेतरी हे पिंटूच्या मनामध्ये काय योजना आली हे जेव्हा मी त्याला विचारलं, त्यांनी हा उदाहरण सांगितलं, भाऊ नेपाळमध्ये जी घटना झाली ते खरोखर फार दुःख, यासाठी मी म्हणे माझा वाढदिवस मी बनवलं, हे नियोजन केलं मी की इन्शुरन्स सगळ्यांना आपण प्रोव्हाइड करायला पाहिजे.
म्हणजे मला माहित आहे या वार्डामध्ये जेवढे रहिवासी आहे, कमीत कमी मी विचारलं किती लोकांचं आपण हे केलं, त्यांनी मला सांगितलं 500 ते 1000 लोकांपर्यंत आपण या सगळ्या लोकांचा विमा इथे काढायचं हे मी करतोय. म्हटलं वा. कारण की पिंटू बद्दल तर सगळ्यांनी बोलले, शांताराम गुरुजींनी बोलले, काय सुनील भाऊ ठाकूरनी बोलले, सुनील सर ठाकूरांनी बोलले, युवराज भाऊंनी बोलले, सगळ्यांनी बोलले. मी काय मला सगळं माहिती आहे, कारण की प्रत्येक गल्ली जेव्हा जेव्हा काही कार्यक्रम घ्यायचंय, जेव्हा जेव्हा काही काम करायचंय, तो मला विचारतो, मला सांगतो की भाऊ मी असं करतोय. पाणीची जेव्हा समस्या होती या वार्डामध्ये, पाण्याची फार मोठी समस्या होती, तरी पण तेव्हा पण त्यांनी हे जे बोरिंग वगैरे केलं, हे म्हणजे लोकांना जिथे जिथे पाणी पोचत नव्हतं तिथे तिथे लोकांना पाणी दिले गेलेलं आहे. खरोखर यासाठी जसं युवराज भाऊंनी सांगितलं की पाच पंचवार्षिक त्याला बघायचंय. खरोखर भाऊ म्हणजे तुम्ही जे सांगितले ते खरोखर होईलच, कारण की लोकांच्या मनामध्ये पिंटू बद्दल फार आदर आहे, रिस्पेक्ट आहे. आणि तोही एक सामान्य म्हणजे जो वार्डासाठी मी म्हटलं ना कधी कुठे मला जायचंय, चल ना पिंटू, हे माझ्या भाऊ मला थोडं काम आहे वार्डासाठी, काही प्रॉब्लेम असेल तर तो म्हणतो पिंटू चल ना, मी म्हणतो त्याला की चल ना पिंटू आपण इथे इकडे जाऊन येऊ, तो म्हणतो की नाही. आज आपल्यामध्ये आमचे आमदार साहेब आलेले, यांचं स्वागत करतो.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.